झालेले आहेत आणि तुम्हाला मकर संक्रांती आणि भोगीच्या खूप साऱ्या म्हणजे शुभेच्छा. आणि आपले लाडू तुम्ही बघू शकता एकदम मस्त दहा पंधरा म्हणजे
आमच्या आगरी कोळी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर आज आहे मकर संक्रांत, आपल्या दोन हजार पंचवीसमधला आमचा म्हणजे पहिलाच सण आहे. तर त्यानिमित्ताने आम्ही तिळगुळ बनवता. तर आता कसं बनवता ते तुम्हाला मी अगदी सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर चला, त्यासाठी आपण आणले तीळ, पावशेर तीळ आणि पावशेर गूळ आणि बाकी साहित्य असे थोडं आपल्या प्र मनानुसार घेतलं तरी चालतं, पण तीळ आणि गूळ तेवढाच घ्यायचा. तर अर्धा किलो तीळ आहे तर अर्धा किलो गूळ घ्यायचा. आणि मग म्हणजे प्रमाण एकदम बरोबर असलं ना आपले म्हणजे लाडू मस्त होतात. तर चला तीळ आपण पहिले तीळ मस्त आहे म्हणजे चांगल्या क्वालिटीचे, पॉलिशचे आहे ते. आणि मग ते आपण काय करायचं आता, त्याच्यात काही खडे बिडे आहे का ते निवडायचं आणि खमंग असं खुसखुशीत भाजून घ्यायचं पहिले. तर चला मग कसं काय केलं ते तुम्हाला दाखवणार आहे आज मी. आणि एकदम सोप्या पद्धतीतलं आहेत, म्हणजे जास्त काही साहित्य पण नाही.
तिला तर मग ते नाही होत लाडू. आणि आता आपण चला आता काय बनवू, एकदम सोपी पद्धत आहे आणि खूप मस्त लागतात म्हणजे असा. तर त्याच्यात काय आहे का नाही बघायचं, असा खडा बिडा असतं. चांगल्या क्वालिटीचे आहेत म्हणजे तीळ, म्हणजे एक किलो असतील ना तर एक किलो तीळ घ्यायचं, एक किलो शेंगदाणा ना एक किलो गूळ. आता मी पावशेर पावशेर आणले कारण की पोरा बारीक होती तेव्हा वाटायला जायची सगळीकडं, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. तर आता कोण कोण येतील आमची म्हणजे त्यांना अशी आता तेवढं नाही, पहिले मी एक किलोचं बनवायचो पण आता तेवढं नाही.
आता तेल मस्त खरपूस भाजून झालेले आहेत. तर आता पुढची कृती बघूया. आणि आता आपण शेंगदाणं पण तेल कसं भाजलं तसंच म्हणजे भाजून घेणं घेणार आहेत, त्याची सालं निघस्तवर. आणि चला मग तेल पण तसंच आपण भाजून घेऊ, जास्त करपवायचं नाही, म्हणजे जास्त करपलं ना थोडं कडवट म्हणजे चांगलं नाही लागत, थोडं असं साल निघस्तवरच काढायची सॉ.
पण बोला कधी गोड पण बोला, पण मनात कडवटपणा नाही ठेवायचा. आज भांडलो उद्या बोलायचा, तरच आपलं आयुष्य आहे, कारण की परफेक्ट या दुनियात कोणच नाही.
आणि शेंगदाणं पण तसंच आपण भाजून घेतलं.
आपण सगळी अशी साला काढून घ्यायची
आणि शेंगदाण्याची सगळी अशी सालपाटा काढून घ्यायची.
असं नाही असं.
पहिले ना म्हणजे अशा रेसिपी आमची ब करायची, मग तिचं बघून बघूनच म्हणजे मी शिकलो विकलो नाही पण तिचंच आठवतं अशी ती करायची. मग तसंच मी पण आता म्हणजे तेव्हाच आता लक्षात येतं अशी ती तांब्या घेऊन अशी करायची. आणि शेंगदाण्याची मग सगळी सालपा म्हणजे सालं काढून टाकायची, एकदम त्यातले सफेद असे शेंगदाणा दिसला पाहिजे. तर चला मग आता पुढची प्रोसेस दाखवू. आता म्हणजे काय प्रोसेस काय नाही, एकदम सोपं आहे. आपलं हेच खाली भाजून घ्यायचं दोन्ही वस्तू आणि आता घ्यायचं गूळ. तर कढईत घ्यायची, कढई थोडी तापली ना मग त्याच्यात थोडं साजूक तूप टाकायचं एक दोन चमचे. आणि मग गूळ आहे ना तो म्हणजे आपलं अख्खी ढेप असतं तर तिला थोडीशी चाकूने थोडी कापले कापला नाही केलाचा, मग थोडा ते मेल्ट व्हायला असा लगेच होतं. तर मग चला ते आपण मेल्ट करू पूर्ण असं या करून घेऊ.
आले तिळगुळ घेऊन. तर आता बबली बोलल तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
तिळगुळ घ्या.
आणि बघा कशी पाया पडतात. पाय एकटी चाले हा.
तर अजून पण पोरा म्हणजे आपली संस्कृती जपतान तर छान वाटला.
अच्छा, आपलं गुल झाले असं म्हणजे तिलगुल होल असा चेक करायचं पहिले. हे बघा झाले तार आले अशी.
नंतर मग आपण भाजलेले तीळ आहेत ते त्या क कढईमध्ये टाकायचं, शेंगदाणे टाकायचं, आपल्या डाळी असतात त्या बोलायचं कच्च्या डाळी त्या टाकायच्या. आणि कोणी कोणी काजू ड्रायफ्रूट म्हणजे टाकतं, तर मी नाही टाकीत, तेवढं टाकलं तरी मस्त लागतं. कोणी वेलची पूड पूड पण टाकतं, तर मी नाही टाकीत, तेवढ्यानंच म्हणजे मस्त होतं ना असं स्वादिष्ट. म्हणजे मला स्वतःला म्हणजे आवडतं असं मी बनवलेलं मला लय आवडतं आणि यांना पण आवडतं. म्हणजे अशी पद्धतीने बनवा, मस्त लागते.
आणि आता सर्व मिश्रण असं एकजीव करून घ्यायचा. थोडं तूप म्हणजे टाकला ना मस्त लागतं, तर मग तूप टाकता मी थोडा अजून. आणि हो, तुपामुळं म्हणजे चिकटत चिकटत पण नाही असं हाताला, वलायला सोपं जातं. तर चला मग आता बनवूया.
कितना सिंपल है ना. हम्म? थोड़ा पानी ऐसा मत करो, इधर मत करो.
आपलं सारण गरम असतं ना ते बनवलेलं, मग थोडं आपण या पाणी पण घ्यायचा. थोडं पा हाताला गरम चटका लागला ना मग थोडं पाणी पण घ्यायचा.
हम लोग अभी आपको मैं मैं उनको नहीं कुछ बोलूँगी.
आणि तीळ हे म्हणजे असं एकदम आपल्या हाड हाडांसाठी एकदम कॅल्शियमयुक्त असतात. तर तिलगुल म्हणजे असं तिलगुल याच महिन्यात नाही तर वर्षभर खाल्लेलं चांगलं असतात. तिलाचा म्हणजे आपल्या हाड्या मजबूत होतात.
जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा.
झालेले आहेत. आणि तुम्हाला मकर संक्रांती आणि भोगीच्या खूप साऱ्या म्हणजे शुभेच्छा. आणि आपले लाडू तुम्ही बघू शकता एकदम मस्त दहा पंधरा म्हणजे वीस दिवस महिनाभर राहतात. तर एकदम या असं आता आता आपण चिक्की बघणार आहे. असं कडक झालं ना तर आपली कढई पण बघा कशी म्हणजे स्वच्छ निघतं. त्याच्यात पाणी न टाकायचं, परत याच्यावर ठेवायचं. याची आपण चिक्की बनवणार आहे. बनवणार आहोत.
तर आमची ती चिक्की नाही म्हणजे आवडत, पण तुम्हाला दाखवा मी असं पूर्ण म्हणजे जवळ आपला कोणाला लाडू नाही जमत त्यांनी चिक्की बनवायची अशी. म्हणजे मग आमची तर जास्त ची लाडूच आवडतात, मग मी तेच बनवला. तुम्हाला खाली शिकवा म्हणजे सांगा ती दाखवा ती. बघू शकता चिक्की, चिक्की बघू शकता. आणि कढईत पाणी पाणी नाही टाकायचं, म्हणजे सगळं असं जसं जसं तुम्ही गरम कराल ना तसं तसं निघ या निघल. तिळगुळ घ्या गोड गोड. तर बघू शकता तुम्ही कढई पूर्ण साफ झालेली आहे. ते पाणी बिणी नाही टाकायचं, जेवढे गरम करेल ना तेवढं आपला निघतं ना असं. आपण न करून कढई एकदम साफ झालेली आहे. खाली आपला आखा झाला ना का ते अशी या करायची.
आणि न घसता आपली कढई एकदम साफ झालेली आहे. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला, चांगला वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, अजून अशा आमच्या आगरी लोकांच्या आगरी पद्धतीतल्या
रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा.